कोपरगावच्या लेकीचा भव्य नागरी सत्कार संपन्न. नुकत्याच संपन्न झालेल्या GS महानगर बँकेच्या पंचवार्षिक निवडणूक 2025मध्ये कोपरगाव शहरातील प्रसिद्ध उद्योजक माधवराव देशमुख यांची कन्या, अर्थातच कोपरगावची लेक श्रीमती गीतांजलीताई उदय शेळके यांच्या नेतृत्वाखाली पॅनलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी केल्याबद्दल व त्यांची बँकेच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा व सर्व नूतन संचालक मंडळाचा जाहीर नागरी सत्कार कृष्णाई बँक्वेट हॉलमध्ये आमदार आशुतोष काळे, आमदार सत्यजित दादा तांबे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, राष्ट्रीय दूध विकास बोर्डाचे संचालक राजेश परजणे, संजीवनी एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष नितीनदादा कोल्हे, अमितदादा कोल्हे, राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, कैलास ठोळे, माधवराव देशमुख आदी मान्यवरांच्या उपस्थितीत व महानंदाचे व्हाईस चेअरमन राजेंद्रबापू जाधव यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली. या प्रसंगी GS महानगर बँकेच्या नूतन चेअरमन श्रीमती गीतांजलीताई उदय शेळके, श्री भास्कर बाबाजी कवात, श्री संतोष भाऊराव रणदिवे, श्री विलास दगडू पालवे, श्री मंगेश नारायण खोसे, सौ कुंदा भास्कर खोसे, श्री शंकर पांडुरंग शिंदे, श्री पांडुरंग विष्णू शिंदे, श्री भिवाजी भागुजी थोरात, श्री मंगलदास भाऊसाहेब थोरात, सौ छाया रामदास वाढवणे आदी GS महानगर बँकेच्या संचालकांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आमदार आशुतोष काळे, बिपिनदादा कोल्हे, आमदार सत्यजित दादा तांबे, काकासाहेब कोयटे यांनी मनोगत व्यक्त केले. तर सत्काराला उत्तर GS महानगर बँकेच्या नूतन चेअरमन श्रीमती गीतांजलीताई उदय शेळके यांनी दिले.
पूर्ण सहकाराचा वारसा माहेरकडे आहे, आजोबांच्याकडे आहे. आणि जे काही संस्कार आपल्या पूर्ण माहेरच्या आणि पूर्ण कुटुंबामध्ये झाले, या संस्काराच्या आधारावर आपण जे काही कामकाज करताय, पूर्ण संचालक मंडळ जर बघितलं, तरुण आणि ज्येष्ठांचे मिक्स संचालक मंडळ आहे, परंतु सर्वांना एकत्र घेऊन जाण्याचा गुण आपण जो घेतलेला आहे, त्याच्यामुळं सर्वांचा विश्वास संपादन करून आपण पुढे जात आहे. त्याबद्दल कोपरगावकरांना आणि आम्हाला सर्वांना मोठा अभिमान या निमित्ताने आपला वाटतोय. मी जास्तीचा वेळ न घेता आपलं या निमित्ताने अभिनंदन करतो आणि जे काही उद्दिष्ट आपण या बँकेसाठी ठेवलेले आहे, निश्चितपणाने पूर्ण होतील. गौतम सहकारी बँकेमध्ये आमचे CEO दोघं पारनेरचेच, घेमुड साहेब हे पारनेरचेच आहे, तुमच्या गावचेच आहे आणि त्यांनी पावडे साहेब आणि ते पण पारनेरचेच. आमच्या गौतम बँकेचं पूर्ण पारनेरवरच चाललं. मी दैनंदिन याच्यामध्ये बघत नाही. दादा म्हटले, सतीश दादा, वाईटपणा फार येतो. कर्ज द्यायचं नाकारलं तरी वाईटपणा, दिलं त्याच्यावर कारवाई करायची तरी वाईटपणा, त्याच्यावर मताधिक्य कमी नाही झालं पाहिजे, याची काळजी मी पुरेपूर घेतो. आणि सगळ्यांनी मिळून हे केल्यामुळं चांगलं मताधिक्य आता मिळालेलं आहे. पण पारनेरकरांची जी काही शिस्त आहे, कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब पारनेरमधून म्हणजे कोपरगावकरांनी कधी संधी दिलेली नाही, ती संधी पारनेरकरांनी दिलेली कर्मवीर शंकररावजी काळे साहेबांना. ते आमदारही झाले आणि मंत्री झाले, ते पारनेरकरांमुळे झालेले. त्याच्यामुळे आपल्या सर्वांचं पारनेरकरांचं ऋण मी कधी फेडू शकणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो.
जे त्या ठिकाणी केलं, ही खूप मोठी जबाबदारी गीतांजली ताईवरती त्या ठिकाणी येऊन पडलेली आहे. आणि त्यांच्यावरती जे संस्कार झालेले आहेत, सक्षम संस्कार त्यांच्यावरती त्या ठिकाणी आहे. आणि मला स्वतःला खात्री आहे की ह्या जबाबदारी त्या 100% नाही 200% व्यवस्थित त्या ठिकाणी पार पाडतील. आज आपण पाहतोय की बा काय त्यांचं मी त्यांच्याकडं बारकाईने पाहत होतो. प्रत्येक संचालकांचं कोण आलं, कोणाचा सत्कार करायचं, मला तरी काय समजलं, मी त्यांच्या बोलण्याकडे लक्ष ठेवलं म्हणून मला समजलं कोण आलं कोणी माघार घेतली काय. त्यांच्या बोलण्याकडे लक्ष होतं माझं की का बरं यांचा सत्कार करतायत म्हणून. म्हणजे त्यांचं एवढं बारकाईने प्रत्येक माणसाकडे ज्या अर्थी लक्ष आहे. आणि आज आपण पाहतो की बँकेमध्ये शेवटच्या घटकापर्यंत लक्ष देण्याची गरज आहे. ती जबाबदारी त्या निश्चितपणे पार पाडू शकतील. म्हणून आज आपण आपल्या कोपरगावच्या वासियांच्या वतीने सगळ्या संचालक मंडळाचा सत्कार या ठिकाणी करतो. तसा पाहिलं तर पारनेरचे खरं लोकांनी खूप प्रेम केलं ताईंवरती. पारनेरच्या लोकांचं खरं मी म्हणतो की आपलं जरी आमची लेख असली तर पारनेरचे खरं आशीर्वाद आहे. ही सगळी जी मंडळी पारनेरची मंडळी आहे, तुमचे खरं आशीर्वाद आहे त्या त्या ताईच्या पाठीमागे लागलेत. कारण की ज्या ज्या ठिकाणी असतील त्या त्या ठिकाणी पारनेरची मंडळी धावली. आमचं थोडाफार आमचा सहभाग आहे सगळ्या मंडळींचा, पण तुमचे सगळ्यात मोठे असेच आशीर्वाद इथून पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा ताईंच्या पाठीमागे तुमचे राहिले पाहिजे. आमची कोपरगावची हीच अपेक्षा आहे. आणि ताईंना कशाची गरज नाही. देशमुख साहेब तर आमचे खूप ते स्ट्रिक्ट माणूस आहे, म्हणजे त्यांना जर कधी काही वाटलं तर ते कुठे तोंडावरती बोलून टाकतील, असे स्ट्रिक्ट आहे. म्हणजे त्यांच्याबद्दल काही सांगायला नको, म्हणजे असे आहे. म्हणजे हा खरं आहे. मग तो गुण आपला आला बँकेमध्ये, तो गुण लागतो, स्ट्रिक्ट गुण.
झालेले आहेत सगळे आणि आनंदाची गोष्ट आहे, प्रत्येकाचं दोन दोन फ्लॅट आहेत मुंबईसारख्या ठिकाणी. सोपी गोष्ट नाही आहे ही. आदरणीय साहेबांनी आणि उदयदादांनी प्रत्येक कर्मचाऱ्याला देखील आर्थिक शिस्त लावलेली आहे आणि तसंच त्यांच्या सभासदांना देखील आर्थिक शिस्त लावलेली आहे. त्यांचं जर त्या डेटला पेमेंट आलं नाही तर आदरणीय स्वतःच मोठे साहेबसुद्धा स्वतः फोन करायचे की तुमचं पेमेंट बाकी आहे, मग ती कोणतीही व्यक्ती असो आणि ते आलं पाहिजे इतक्या इतक्या तारखेपर्यंत किंवा उशीर झाला असेल तर इतक्या इतक्या वाजेपर्यंत. एक आर्थिक शिस्त त्यांनी लावलेली आहे. तेच पारदर्शकता, तीच शिस्तबद्धपणा पुढंही चालू राहणार आहे. आज तुम्ही बघताल तर 3022 कोटीच्या ठेवी आहेत ह्या बँकेच्या, 1500 कोटींचं लोन आहे ॲडव्हान्सेस, संमिश्र व्यवसाय 4500 कोटींचा आहे, इन्व्हेस्टमेंट याची 1500 कोटींची आहे, 70 शाखा आहेत. आणि आम्ही आमच्या इलेक्शनच्या काळात जे काही आश्वासनं दिलेली आहेत त्याच्यात आम्ही 100 शाखेंचा टप्पा नक्कीच गाठणार आहोत. आदरणीय काकांनी नुकतंच सांगितलं की ही सुदृढ बँकेचा दर्जा ह्या बँकेला भेटलेला आहे आणि त्याच रूल्स अँड रेग्युलेशन्सनुसार RBIच्या आम्ही अजूनही ह्या वर्षी 5 ते 7 शाखा नवीन उघडणार आहोत. आम्हाला तशी ती RBIनी परवानगी दिलेली आहे. नवीन नवीन जे काही बँकिंग क्षेत्रात येणार आहे टेक्नॉलॉजी, ती बँक वापरणार आहे. कोपरगाव.
पाटील देवकर, अनिलराव सोनवणे, शरद नाना थोरात, संभाजीराव काळे, माजी नगराध्यक्ष मंगेशराव पाटील, दिलीप दारुंकर, नारायणशेठ अग्रवाल, डॉक्टर दत्तात्रय मुळे, फुलचंदजी पांडे, प्रदीपराव नवले, विश्वासराव महाले, बाळासाहेब वक्ते आदी मान्य व्यापारी, डॉक्टर, वकील व सहकार क्षेत्रातील राजकीय पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, आजी माजी नगरसेवक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संग्राम देशमुख, माजी पंचायत समिती सभापती सुनील देवकर, रोहित वाघ, संकेत रासकर, वैभव गुले, मंदार आढाव, विकी जोशी, मुकुंद भुतडा, विजय वाघ, राजेश काळे, संजय आर्य, मानसिंग जाधव, सुनील तिवारी, बाळासाहेब गाडे, किशोर गुरसळ, प्रसाद आढाव, सलीम अत्तार, चंद्रकांत वाघमारे, राहुल आदमने आदींनी विशेष परिश्रम घेतले.